रामराम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज एक थोडा नवीन टॉपिक आहे, म्हणजे नवीन टोमॅटो लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नवीन टॉपिक म्हणता येईल. बाकी आपले जे रेग्युलर कास्तकार आहेत त्यांना सर्व गोष्टी माहिती आहे. आता सर्वात पहिली गोष्ट महत्त्वाची की ज्यांची लागवड झाली व्यवस्थित लागवड, आता येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो सुरू होणार आहे. येत्या म्हणजे येत्या दहा बारा दिवसामध्ये म्हणा, जसं अंबादास मामाचा आता हा प्लॉट जे उभा आहे मी, हा येत्या दहा दिवसामध्ये सुरू होणार. तर आता विषय राहिला नवीन लागवड करणाऱ्यांची, की जे टोमॅटो शेतीमध्ये नवीन उतरणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे की किती पैसे लागणार, काय काळजी घ्यायला पाहिजे, टोमॅटो करावा की नाही करावा, कोणत्या कोणत्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे. तर सर्वात पहिले मी बोलील प पहिली गोष्ट, तुम्हाला जर टोमॅटो लागवड करायची तर मानधन, आता पैसा नाही होणार, थोडा मानधन शब्द वापरतो. जर आपल्याकडं एकरी जवळपास दीड ते दोन लाख रुपये असेल, दीड लाख रुपये तुम्ही मॅक्झिमम पकडा. जर एकरी तेवढी लावायची आपली जर ऐपत असेल किंवा आपण तेवढे खर्च करू शकत असेल तर सुरुवात तुम्ही टोमॅटो शेतीमधून करा, किंवा मग त्याला पन्नास टक्के करा, पंच्याहत्तर हजार पकडा आणि अर्धा एकर क्षेत्र पकडा, म्हणजे सरासरी एक ते दीड लाख रुपये. जर टोटली तुम्ही नवीन आहे, तुमच्याकडे बांबू काठी काहीच नाही, तार नाही, शून्य आहे, मल्चिंग ड्रीप नाही, तर एकरी दीड लाख रुपये मटेरियल आहे आणि पहिलं वर्ष झालं किंवा मटेरियल तुम्ही करू शकता. समजा तुमच्या बांधावर बांबू आहेत, मल्चिंग करायचं नाही पहिल्या वर्षी, तर मग आपण एक सव्वा लाख रुपये पकडू आणि सर्व मटेरियल आहे तर एक लाख रुपये, म्हणजे सरासरी सांगतो मी तुम्हाला. एवढं जर आपल्याकडे भाग भांडवल असेल एकरीप्रमाणे तर तुम्ही टोमॅटो लागवड करायला घ्या. आता टोमॅटो लागवड करायला घेतल्यानंतर दुसरा मुद्दा असतो बाजारभावाचा. आता जर बाजारभाव पाहून जर तुम्ही सुरुवात केली लागवड करायला, हे लक्षात ठेवा की आता वाढते बाजारभाव पाहून जर बुवा आता चला मी लावतो एक एकर दोन एकर तर बाजारभाव मिळणार नाहीत. हे हे व्हाईस वर्साच असतं, हे चक्र हे चक्र कधी लक्षात ठेवा. म्हणजे आता हजार रुपये क्रॉस झालं, व्हिडिओ पाहिलेत आणि आता घ्यायचं जायचं टोमॅटो बुकिंग करायची आणि लागवड करायची, बाजारभाव खाली येणार आहेत. मी आता ज्या रीलमध्ये तेच सांगितलं, आम्ही दोघांनी एक रील टाकली, त्या अगोदरची रील पहा, खाली लिंक देतोय, किंवा चॅनलला जाऊन तुम्ही सर्च करा, बॅकला सापडून जाईल तुम्हाला, एक दोन नंबरला अगोदरच अपलोड केलेली असेल. तर बाजारभाव जसे वाढणार म्हणजे वाढायला सुरुवात झाली, हे पंधरा जानेवारीपर्यंत परत खाली येणार. ते पुढचा परत चक्र पुढे डिसाईड करता येईल आपल्याला की पुढच्या उन्हाळी टोमॅटोमध्ये बाजारभाव मिळणार किंवा नाही. पण बाजारभावाचा अभ्यास करूनच टोमॅटो लावा. बाजारभावाचं गणित जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत टोमॅटोमध्ये लाल होत नाही, लालच होतो चिखल, म्हणजे दोन लाल असतात, म्हणजे टोमॅटोमध्ये दोन शब्द वापरतो, एक लाल चिखल आणि एक पैशानं लाल. तर हा झाला आपला दुसरा मुद्दा बाजारभावाचा. आता तिसरा मुद्दा असतो तुमची जमीन आणि हवामान. आता तुम्हाला समजा जर उन्हाळ्यात टोमॅटो लावायचे आणि तुमचं शेत डोंगराच्या वरच्या भागाला आहे, आजूबाजूला कोणाचं पीक नाही आणि तुम्ही जर तिथं डिसिजन घेतलं टोमॅटो लावायचे, नुकसान होईल शेतकरी मित्रांनो. जर त्या ठिकाणी लावायचं असेल तर तुम्हाला पहिले मक्का वगैरे किंवा काहीतरी एखादं हिरवळीचं पीक आजूबाजूला लावून ठेवावं लागेल. तर त्या डोंगर भागावर, कारण काय असतं उन्हाळ्यामध्ये गरम हवा तिकडून चालती, दुसरी गोष्ट उलटं याच्या, जर तुम्हाला पावसाळ्यात टोमॅटो लावायचे असेल तर तुम्ही डोंगर भागावर लावू शकता, जिथे पाणी साचतं, श नदीच्या काठावर किंवा अति काळ्या जमिनीमध्ये टोमॅटो लागवड केली तर पावसाळ्यामध्ये नुकसान होतं. आणि हिवाळा आता हा जो असा ऋतू आहे तर हिवाळ्यामध्ये दोन्ही ठिकाणी चालतात. आपल्या भुर मुरमाड जमीन असू द्या, मग ती उंच भागात असू द्या किंवा असं नदीच्या परिसरामध्ये असू द्या, तर या जमिनीवर आपण टोमॅटो लावायचा. कारण हा झाला आपला तिसरा मुद्दा की तुम्हाला जमीन कशी निवडायची. त्याच्यामध्ये जर तुमची मुरमाड जमीन असेल, भुरकट असेल थोडी आणि हलकी जरी जमीन असेल तरी टोमॅटो चांगला येतो, फक्त मग त्याला थोडं खतांची मात्रा वाढवून द्यावी लागते. काळ्या जमिनीमध्ये तुलनेत आपल्याला पैसे कमी लागतात. आता मुद्दा येतो तुमचं व्हेरायटी सिलेक्शन. परत व्हेरायटी सिलेक्शन की बाबा आता नवीन लावताय तर जाती कोणत्या लावायच्या, उन्हाळ्यासाठी वेगळ्या जाती आहेत, पावसाळ्यासाठी वेगळ्या जाती आहेत, हिवाळ्यासाठी वेगळ्या जाती. तर तुम्ही कोणत्या भागामध्ये लावताय तिकडे बाजारभावात तुमच्या बाजारात कोणत्या व्हेरायटीला मागणी. सपोज तुम्ही आता अकोला रिजनमध्ये लावायला गेले, एक आता अकोला म्हणजे आपल्या विदर्भ रिजनमध्ये हायब्रीडला मागणी असते, काही दिवस आपलं काय म्हणतो गावरानला मागणी असते. तर ही मागणी ओळखून त्या टायमाला तुम्ही सिलेक्ट करा की आपल्याला व्हेरायटी कोणती सिलेक्ट करायची. दुसरी गोष्ट व्हेरायटीमध्ये अजून एक गोष्ट पाहावं लागते की प्र रोगप्रतिकार क्षमता आणि लाँग डिस्टन्स मार्केटला चालणारी व्हेरायटी. नाहीतर जर त्याच्यावर तुमचा व्हायरस येऊन गेला किंवा काही करपा करपा नॉर्मल आपण कंट्रोल करू शकतो, पण व्हायरल डिसीज आपण कंट्रोल करू शकत नाही. तर तशा चांगल्या क्वालिटीची, चांगल्या कंपनीची नावाजलेली व्हेरायटी आपण लावली पाहिजे. ही एक नवीन टोमॅटो लागवडकरांनी काळजी घ्यायची की बाबा आपल्याला व्हेरायटी. आता झालं सगळ्या गोष्टी तुमचं झाल्या, तुमच्याकडे पैसा आहे, जमीन आहे, त्याच्यानंतर ऋतू तुम्ही ठरवला, बाजारभावाचा अभ्यास केला, व्हेरायटी ठरवली. आता मग सुरुवात काय असते, जमीन चांगली तयार करणे, चांगले बेड तयार करणे, पॉसिबल झालं तर चांगल्या कंपनीचं ड्रीप वापरा, मल्चिंग करा, त्याच्यानंतर लागवड करा, त्याचं फर्टिगेशन शेड्यूल घ्या एखाद्या एक्सपर्टकडून, मनानं करू नका, फवारण्याचं शेड्यूल घ्या. या सगळ्या गोष्टी तुम्हाला अंमलात आणावं लागतील. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या तरच आपण या टोमॅटो पिकामध्ये सक्सेस होऊ शकतो. जर हे सर्व गणित बसत नसेल तर टोमॅटो पिकाला तुम्ही राम राम करा, नाहीतर मग अर्ध्या मधात जाऊन काय होतं, पोवायला जायचं आणि पोहणंच येत नाही, मग नाकागळ्यात पाणी जायला लागल्यानंतर मग शेजाऱ्याला हाका मारायची आणि तो काही पळत येऊ शकत नाही. अशी सिच्युएशन टोमॅटोमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची झालेली, बरेच शेतकरी फसलेले. दुसऱ्याचा पाहून टोमॅटो करू नका, मी वारंवार सांगितलं तुम्हाला. स्वतःला किती आपल्याला नॉलेज आहे, म्हणजे नॉलेज तर दुसऱ्याकडूनच गोळा करावं लागेल, पण दहा ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाऊन तुम्ही नॉलेज गोळा करा आणि तरच टोमॅटो ना लागवडीचा निर्णय घ्या. आणि आता सर्वात महत्त्वाचा शेवटचा विषय तो की सगळ्या गोष्टी होतात, टोमॅटो चालूही होतो, टोमॅटोमध्ये बाजारभावही असतात, पण तुम्हाला टोमॅटो विकताच येत नाही. हा एक महत्त्वाचा विषय असतो. म्हणजे सर्व गोष्टी रेडी झाल्या, लागवड झाली, फळं लागले, माल आला, टोमॅटो पिकला, तोडा झाला, नारळ फोडलं आणि गाडी भरली आणि आता मित्रा विकू कुठं, कसं विकू? मग एखादा आडता पाचशे रुपयात विकतो, दुसरा सातशे रुपयात विकतो आणि एखादा चारशे रुपयात विकून टाकतो. तर मग ते कुठं विकायचं आणि किती रुपयात डील करायची हे आपल्याला नॉलेज असलं पाहिजे. नाहीतर मग दुसऱ्याच्या भरोश्यावर सोडून द्यायचं आणि मग तो लावतो घोडे. माझ्या शब्द माझ्या भाषा तशी असते. मग मग घोडे लावल्यानंतर मग आपण पसतो सालं इकडे एवढा भाव गेला तर आणि इकडे एवढ्या भावात गेलं. आणि काही लोक दुस मालाला घोडे लावतात. परत माझा सर तुम्ही जरा अवघड भाषा वापरता. मग नवीन असतात, दोन किलो तर टोमॅटो फेकायची इच्छा होत नाही, किडीले कॅरेट कोरायचं, त्याच्यामध्ये किडीले भरायचे आणि ते वरून टाकायचं असं नाही. म्हणजे सॉर्टिंग ग्रेडिंग बी तुम्हाला आली पाहिजे टोमॅटोची, आणि बाजार कुठे विकायचे ह्या गोष्टी आल्या पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या तरच टोमॅटोला हात घाला, नाही तर सोयाबीन आपलं गड्यान हे तूर हरभरा आपलं बरं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडं स्पष्ट बोललो आहे पण तुमच्या फायद्याचं बोललो आहे. राम राम.